श्रीकृष्ण जन्माष्टमी दोन हजार चोवीसचा महोत्सव आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन पंढरपूर अंतर्गत शाखा अकलूज यांच्या वतीने संपन्न झाला. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. अकलूज तालुका माळशिरस येथे कृष्णप्रिया मल्टीफंक्शन हॉल संग्रामनगर अकलूज येथे भगवंताच्या नामघोषात भक्तिभावाने संपन्न झाला. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म आणि कर्म याचे रहस्य जो जाणतो तो या भौतिक जगात पुन्हा जन्म घेत नाही, तो मला प्राप्त होतो. आम्ही दरवर्षी अकलूज व इतर परिसरातील भाविक भक्तांना भगवान श्रीकृष्णांची कृपा आशीर्वाद मिळावा म्हणून या श्रीकृष्ण जन्माष्टमी महामहोत्सवाचे आयोजन करत असतो. यंदाचे आठवे वर्ष आहे. या कार्यक्रमात श्रद्धाळू भाविक भक्तांनी भगवान श्रीकृष्णाचा महाभिषेक केला. तसेच मुलाच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी चित्रकला स्पर्धा तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, भरतनाट्यम नृत्य याचे आयोजन केले होते. त्याचबरोबर भगवद्गीता आणि इतर आध्यात्मिक ग्रंथांचा स्टॉल उपलब्ध केला होता. सुमारे दोन हजार लोकांनी भगवंताच्या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आम्ही संत सावतामाळी मंदिर माळेवाडी येथे दर शनिवारी सत्संग आयोजित करत असतो, त्यासाठी उपस्थित राहण्याची विनंती केली, अशी माहिती अकलूज प्राचार्य प्रमुख श्रीमान मोहनरूप प्रभूजी यांनी दिली. या महोत्सवात शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्षा कुमारी स्वरूपाराणी जयसिंह मोहिते पाटील तसेच वरिष्ठ तज्ज्ञ डॉक्टर इनामदार आणि डॉक्टर देवडीकर मॅडम आणि माळीनगरचे सुभाषदादा निंबाळकर पाटील आणि हजारोंच्या संख्येने श्रद्धाळू भाविक भक्त उपस्थित होते. कार्यक्रम उत्तमरित्या पार पडण्यासाठी गजेंद्र फुले, गणेश फुले, दयाळू विठोबा प्रभू, प्रमोद लोखंडे आणि अकलूज येथील सर्व भक्त प्रभूजी आणि मातृशक्तींनी खूप मेहनत घेतली. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.